सर.
बोला ना.
हॅलो, नमस्कार.
हॅलो. नमस्कार.
सध्या आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं जबरदस्त वारं सुरू आहे.
हो.
आपण सर्वजण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत.
हो. हो.
आपल्यातल्या अनेक लोकांना पहिल्यांदा मतदान करण्याची संधी मिळणार आहे.
हो.
अनेक लोकांनी दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदाही मतदान करत असाल.
हो.
कदाचित काही लोक याच्यामध्ये माझ्यासारखेही असतील की ज्यांना पहिल्यांदा मतदान करायला विधानसभा किंवा लोकसभा नव्हती मिळाली.
हो.
कारण मला 2002 साली ज्यावेळेस पहिल्यांदा मतदान करण्याची संधी मिळाली त्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक होती.
हं.
आणि म्हणून देशाच्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ही संधी पहिल्यांदा मिळणं मला असं वाटतं की एक भाग्याचाच क्षण आहे. आपल्या देशाला एक संविधान मिळालं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून देशातील सगळ्या नागरिकांना स्त्री पुरुष कुठलाही जात भेद न पाहता सगळ्या नागरिकांना एक समान अधिकाराने मतदानाचा एक अधिकार दिलेला आहे.
हो.
ज्या मतदानाच्या अधिकाराचा वापर करणं मला असं वाटतं की आपल्यासाठी भूषणाची गोष्ट नसून आपल्यासाठी कर्तव्याची जबाबदारी आहे.
हो.
अनेक लोक <clears throat> मतदान केंद्रामध्ये जातात, भूषणांनी फोटो काढतात, ते टाकतात किंवा आजकाल तर आपण पाहतो की कोणाला बटन दाबलं त्याचे व्हिडिओही काढतात.
हो.
हे सगळे जे प्रकार चाललेले आहेत हे सोशल मीडियाच्या माध्यमातून चाललेले आहेत, ठीक आहेत ते प्रकार, परंतु मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा भावना जी आपल्या मनात आहे ती महत्वाची भावना असली पाहिजे की आपण कोणाला मतदान करतो, का मतदान करतो, कसं मतदान करतो.
हो, हे खरं आहे.
आणि म्हणून ज्यावेळेस या लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि एक माहिती समोर आली की सुमारे 2 कोटी पहिल्यांदा मतदान करणारे मतदार या भारतामध्ये आहेत, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आलं की गेले 20 वर्ष आपण संघटनेमध्ये काम करतोय, राजकारणामध्ये काम करतोय, समाजकारणामध्ये काम करतोय, तर ह्याचा एक सगळ्यांना आपला अनुभव आपण सगळ्यांपर्यंत शेअर करावा.
हो. हो. बरोबर.
आणि जे माझे मित्रमैत्रिणी पहिल्यांदा मतदान करणार आहेत किंवा दुसऱ्यांदा मतदान करणार आहेत किंवा अगदीच तरुण आहेत परंतु पहिल्यांदाच लोकसभेला मतदान करणार आहेत, अशांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
हो.
कारण सध्याची देशातील आणि राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता मला असं वाटतं की अनेक लोकांच्या मनामध्ये का मतदान करावं इथूनच सुरुवात होत आहे.
हो.
का मतदान करावं हेच जर प्रश्न मनात असेल तर मग तो कसं करावं आणि कोणाला करावं इथपर्यंत पोहोचतच नाही.
बरोबर आहे दादा. बरोबर.
आणि म्हणून आपण विशेष करून पाहतो की अनेक लोक मतदानाच्या दिवशी सुट्टी मनवण्यासाठी कुठेतरी बाहेरगावी जाताना आपण पाहतो.
हो.
त्यातच दुर्दैवाने आता हा जो आपला तिसऱ्या टप्प्यातलं चौथ्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रामध्ये होतंय 13 तारखेला, ज्याच्यामध्ये आपण सगळेजण मतदान करणार आहोत माझ्यासह,
हो. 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 हो.
हे नेमकं शनिवार रविवारला जोडून सोमवारी आलेलं मतदान आहे.
हो.
त्यामुळे अनेक लोक सुट्टीच्या मूडमध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्यांना देखील मला या कॉलच्या निमित्ताने हे आवाहन करायचं आहे की आपण सुट्टी न करता आपण मतदानाला निश्चितपणाने यावं आणि देशाच्या कार्यामध्ये आपलं योगदान यामध्ये द्यावं.
नाही नाही, मतदान करणार आहे दादा. हो.
आपल्याला स्वातंत्र्यपूर्व लढाईमध्ये देखील स्वातंत्र्य चळवळीत भाग घेण्याची संधी मिळाली नाही किंवा स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये राष्ट्र उभारणीचं जे काम होतं त्याच्यातही आपल्याला संधी मिळाली नाही. मग घर बसल्या आपलं कामधंदा पाहता, आपला व्यवसाय पाहता, आपलं प्रपंच पाहता एक छोटंसं राष्ट्रकार्य जे आहे, जे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, ते म्हणजे मतदानाचं आहे आणि योग्य प्रतिनिधी निवडून देण्याचं आहे, जे देशाचा कारभार चांगल्या पद्धतीने करू शकतात.
हो. बरोबर.
मी माझ्या मनात जेव्हा ही कल्पना आली आणि जेव्हा आम्ही मिस्ड कॉल कॅम्पेन केला तेव्हा 1.25 लाख 1.5 लाख पेक्षा जास्त लोकांनी मिस्ड कॉल दिला. खरं तर सगळ्यांशी संपर्क साधण्याची माझी इच्छा असूनही ते शक्य होत नाही, कारण शेवटी तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ग्रुप कॉलिंग करतोय, झूम कॉल करतोय, पण शेवटी मर्यादा आहेत.
हो. बरोबर.
कारण एका ग्रुप कॉलमध्ये जास्तीत जास्त 400-500 लोक सहभागी होतात आणि वेळेचं बंधन असतं, त्यामुळं या सगळ्या गोष्टी शक्य होत नाही.
हो.
तरी माझा प्रयत्न जास्तीत जास्त माझ्या युवक मित्रमैत्रिणींशी संपर्क करण्याचा आहे.
होत नाही. हो.
यानंतर आपण ज्याला बोलायचं असेल त्यांनी झिरो बटन दाबावं. ते दाबल्यानंतर आपल्याला ऑपरेटरकडून एकेका जणाला बोलण्याची संधी दिली जाईल. साधारणतः एक 45 मिनिटं ते 1 तासाचा हा कॉल असतो. या कॉलमध्ये एक 4, 5, 7 लोकांना बोलण्याची संधी मिळते, परंतु प्रश्न जे असतात ते वारंवार सारखेच विचारले जातात, त्यामुळे बहुतांशी प्रश्नांची उत्तरं माझ्या बोलण्यातून आपल्याला मिळून जातीलच.
हो. हो.
नाही मिळालं तर आपण परत एकदा ट्राय करू शकतो आणि त्यावेळेस आपण बोलू शकतो. माझा प्रयत्न आहे खरं तर 1.25-1.5 लाख मिस कॉल पैकी अगदीच मी फक्त 7-8, 10 हजार लोकांशी आतापर्यंत बोलू शकलोय, कारण तंत्रज्ञानाचा किती वापर असला तरी एवढ्या लोकांशी संपर्क करणं शक्य होत नाही.
हो. हो.
तरी माझा प्रयत्न आहे जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करायचा.
हो, बरोबर आहे. हो.
तर आपण.